नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. उद्या आहे मोक्षदा एकादशी आणि उद्या गीता जयंती देखील आहे. मोक्षदा एकादशीच्या नावाप्रमाणेच उद्या जर का एकादशीचं व्रत केलं तर मोक्षाची प्राप्ती होते. म्हणजे वर्षामध्ये 24 एकादशी येतात, त्या प्रत्येक एकादशीचं नाव वेगवेगळं आहे आणि त्या एकादशीचं फल देखील वेगळं आहे. त्यामुळे वर्षातल्या ज्या काही 24 एकादशी येतात, म्हणजे शुक्ल पक्षातल्या आणि कृष्ण पक्षातल्या ज्या पंधरवाड्यामध्ये एकादशी येतात, त्या आवर्जून आपण वैष्णव आहोत, आपण एकादशीचं व्रत हे आवर्जून करावं. तर एकादशीच्या व्रताच्या दिवशी कुठला एक पदार्थ खाऊ नये. म्हणजे एकादशीच्या दिवशी तसं तर अन्न खाण्याला मनाई केली आहे. असं म्हटलं जातं की एकादशीच्या दिवशी जर का अन्न ग्रहण केलं तर अन्नामध्ये पाप वास करतो आणि आपले जे काही आत्तापर्यंत आपण जे केलेले पुण्य आहेत ते आपले नाश पावतात. म्हणजे तुम्ही एकादशीचं व्रत करा किंवा करू नका, जे एकादशीचं व्रत करतात त्यांनी तर अन्न खाण्याचा प्रश्नच नाही, ते फलहार दुधार घेऊन त्यांचे एकादशीचं व्रत करतात. परंतु जे एकादशीचं व्रत करत नाही त्यांनीसुद्धा आवर्जून एक पदार्थ खाऊ नये. तो कुठला आहे त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. आपण पूर्ण अन्न ज्याला म्हणतो ते तो आहे म्हणजे भात. तर भात एकादशीच्या दिवशी खाऊ नये. तर यामागची कथा देखील मी तुम्हाला सांगणार आहे की भात एकादशीच्या दिवशी का खाऊ नये आणि भात खाल्ल्यामुळे म्हणजे आपल्याला एकादशीच्या दिवशी पुण्य लागायच्या ऐवजी पाप लागते. म्हणजे तुम्ही एकादशीचा उपवास करा किंवा करू नका, परंतु आवर्जून भात हा खायचा नाही. आता घरामध्ये कोणी वयोवृद्ध व्यक्ती असतील किंवा छोटे मुलं असतील तरीसुद्धा त्यांना भात खायला देऊ नका. तुम्ही त्यांना पोळी भाजी खायला देऊ शकता, परंतु कुणीही एकादशीच्या दिवशी घरामध्ये भात बनवू नये किंवा भात देखील खाऊ नये. तर त्यामागची कथा अशी आहे की आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की नामदेव महाराज हे पांडुरंगाचे खूप निष्ठावंत भक्त होते आणि ते पंढरपूर इथे राहायचे. तर ते स्वतः देखील एकादशी करायचे आणि एकादशीचं व्रत ते एवढे नित्यनियमाने पाळायचे की ते आजूबाजूच्या कुणालाही म्हणजे घरातल्या व्यक्तींना, आजूबाजूच्या राहणाऱ्या कुणालाही ते स्वयंपाक करू द्यायचे नाही, भात खाऊ द्यायचे नाही. त्यांचा नियम असा होता की एकादशीच्या दिवशी कुणीही अन्न खायचं नाही, बाकी तुम्ही फलहार करू शकता, दूध घेऊ शकता, असे ते नित्यनियमाने एकादशीचं व्रत करायचे. म्हणजे कोणाच्या घरी जर का एकादशीच्या दिवशी चूल जरी पेटलेली असेल स्वयंपाक करण्यासाठी तर त्यामध्ये ते जाऊन पाणी टाकायचे. एवढे निष्ठावंत ते एकादशीचं व्रत करायचे. एकदा इच्छा झाली पंढरीनाथाला की आपण नामाची परीक्षा घेऊया आणि पांडुरंग एका वृद्धाच्या म्हणजे एका म्हाताऱ्याच्या स्वरूपामध्ये त्यांच्या घरी जातात आणि त्यांना म्हणतात की मला भूक लागली आहे. तर नामदेव महाराज म्हणतात की आज एकादशी आहे, त्यामुळे तुम्हाला आज अन्न मिळणार नाही. तर ते खूप वयोवृद्ध जर्जर बनून जातात. ते म्हणतात नाही, मला भूक लागली आहे, मला काहीतरी खायला द्या. मग तेव्हा नामदेव महाराज म्हणतात की तुम्ही केळी खा, सेफ खा किंवा दूध प्या, परंतु तुम्हाला जेवण आज मिळणार नाही. तेव्हा ते म्हाताऱ्या रूपातील जे पांडुरंग असतात ते हट्ट पकडतात की नाही, मला वरण भात खायचा आहे, मला भूक लागली आहे. तेव्हा नामदेव महाराज म्हणतात नाही, तुम्हाला मिळणारच नाही. मग तेव्हा लोकं म्हणतात की तुमच्या घरी नाही खाऊ देणार, तर त्यांना बाजूच्या घरी जेवायला पाठवत. त्यालाही नामदेव महाराज नाही म्हणतात की बाजूच्या घरी कुठे जायचं नाही, आज कुणीही तुम्हाला अन्न देणार नाही, कारण की आज एकादशी आहे आणि एकादशीचं व्रत हे झालंच पाहिजे.
तेव्हा ते वयोवृद्ध व्यक्ती जे असतात ते म्हणतात, जर का मी अन्नाचं ग्रहण केलं नाही तर माझा जीव जाईल. तेव्हा नामदेव महाराज त्यांना म्हणतात की खूप चांगली गोष्ट आहे, एकादशीच्या दिवशी जर का तुमचा जीव गेला तर तुम्हाला वैकुंठाची प्राप्ती होईल. आजूबाजूचे लोक त्यांना खूप बोलतात की नामदेव महाराज तुम्ही ऐका, म्हणजे एक तुम्ही जर का बनवून देऊ शकत नसाल तर त्यांना कुठेतरी दुसरीकडे जेवायला जाऊ द्या. वयोवृद्ध व्यक्तीचा जर का प्राण गेला एकादशीच्या दिवशी तर तुम्हाला त्याचं पाप लागेल. तरीसुद्धा नामदेव महाराज ऐकत नाहीत, त्यांना काहीही खायला देत नाही आणि ते म्हातारे वेशातील पांडुरंग ते देखील हट्ट पकडून राहतात की मला जेवणच करायचं आहे, मला वरण भात खायचा आहे किंवा भाजीपोळी खायची आहे. पंढरीनाथ हे नाटक करण्यामध्ये उत्कृष्ट आहेतच, त्यामुळे ते आपला प्राणत्याग करण्याचं नाटक करतात आणि तिथेच मूर्छित होऊन पडतात. तेव्हा आजूबाजूचे लोक सगळे नामदेव महाराजांना खूप बोलतात की तुमच्यामुळे एका वैष्णवाचा मृत्यू झाला आहे, तुमच्यामुळे एका म्हाताऱ्याचा मृत्यू झाला आहे, तर तुम्हाला आता याचं शिक्षा तर तुम्हाला भोगावीच लागेल. तेव्हा नामदेव महाराज म्हणतात की माझ्यामुळे या म्हाताऱ्या व्यक्तीचा जीव गेला आहे, तर मग मी प्रायश्चित देखील मीच करणार आहे. त्या घराच्या बाहेरच ती चिता वगैरे असतात आणि ते म्हणतात माझ्यामुळे या व्यक्तीचा मृत्यू झाला आहे, तर मग आम्ही सगळे म्हणजे जी फॅमिली आहे नामदेव महाराजांची, बायको आणि मुले दोघं देखील त्या चितेमध्ये बसतात. तर अग्नी दिला जातो आणि अग्नी दिल्याच्यानंतर पंढरीनाथाला थोडासा अग्नीचा स्पर्श होतो, तेव्हा ते साक्षात म्हाताऱ्या रूपातील पंढरीनाथ येऊन प्रगट होतात पुढे आणि नामदेव महाराजांना कवटाळून घेतात. जे आहे ते नामदेव महाराजावरती खूप प्रसन्न होतात आणि नामदेव महाराजांना म्हणतात की नामा, मी तुझ्या एकादशीच्या व्रतावरती खूप प्रसन्न झालो आहे, त्यामुळे मी तुझी परीक्षा घेण्यासाठी इथे आलो होतो. तेव्हापासून सगळेजण म्हणजे आजूबाजूचे जे लोक आहेत ते आश्चर्यचकित होतात की नामदेव महाराजाच्या एकनिष्ठ भक्तीमुळे म्हणजे एकादशीवरती एवढी निष्ठा असल्यामुळे साक्षात पांडुरंग तिथे प्रगट झाले. तेव्हापासून पंढरपुरामध्ये सगळेजण एकादशीचं व्रत करतात आणि आपण सर्व वैष्णव हे एकादशीचं व्रत हे आजतागायत करत आहोत. तर आपण आपल्या आयुष्यामध्ये कुठला तरी एक नियम आवर्जून पाळावा, म्हणजे एकादशीचा व्रताचा असो किंवा कुठलाही एक नियम निष्ठापूर्वक आपण आपल्या आयुष्यामध्ये जर का पाळला तर नक्कीच आपल्याला पांडुरंगाची भेट होते, नक्कीच आपल्याला महाराजांची भेट ही होणार आहे. तर एकादशीच्या दिवशी भात हे खाऊ नये, भातामध्ये पापाचा वास असतो आणि भाताला परिपूर्ण अन्न आपल्या इकडे म्हटलेलं आहे, त्यामुळे भात हा परिपूर्ण संपूर्ण अन्न आहे, त्यामुळे भात हा खाऊ नये. आणि एकादशीच्या दिवशी भात फक्त जगन्नाथपुरी इथेच खाल्ला जातो, कारण की तिथे असं म्हटलं जातं की तिथे साक्षात माता लक्ष्मी प्रसाद बनवते. म्हणजे तसं तर जगन्नाथपुरीचे भरपूर रहस्य आहे, आपल्याला माहिती आहे की 7 हंडे ठेवलेले असतात, त्यावरती वरचं जे अन्न आहे ते सगळ्यात अगोदर शिजते आणि नंतर खालचं शिजते. तसं जर आपण सायंटिफिकली जर का सायन्सच्या दृष्टीने विचार केला तर खालचं जे अन्न आहे, खालच्या भांड्यातलं अन्न अगोदर शिजायला पाहिजे आणि नंतर वरच्या भांड्यातलं अन्न शिजायला पाहिजे, परंतु तिथे उलटं होते, तिथे अगोदर वरचं शिजते आणि त्यानंतर सातव्या म्हणजे खालच्या भांड्यातलं शिजत शिजत असं अन्न हे खाली येते, म्हणजे 7 भांडे ठेवलेले असतात त्यामधलं. तर तिथेच फक्त एकादशीच्या दिवशी जगन्नाथपुरीला भात खाल्ला जातो. म्हणजे जगन्नाथपुरीला गेल्याच्यानंतर जर का तुम्ही तिथे प्रसाद घेतला नाही तर मग एकादशीचं व्रत तुम्ही करत असाल आणि तुम्ही तिथे जर का प्रसाद घेतला नाही तरीसुद्धा त्या एकादशीचा अपमान होतो आणि ते व्रत आपलं सफल होत नाही. त्यामुळे तिथे प्रसाद घ्यावाच लागतो जरी एकादशी असली तरीसुद्धा, कारण की तिथे साक्षात माता लक्ष्मी हा प्रसाद बनवते आणि तो साक्षात जगन्नाथ भगवानांना दाखवलेला असतो. त्यामुळे तो प्रसाद किंवा तो जो काही भोग आहे तो आपण त्यामध्ये पापवास करते असा विचार करू शकत नाही. त्यामुळे तिथे प्रसाद हा घ्यावाच लागतो. परंतु आपण आपल्या घरी जेव्हा एकादशी करतो किंवा आपल्या घरामध्ये कुणाला आपल्याला आता समजा वयोवृद्ध माणसं आहेत, छोटे मुलं आहेत, त्यांना जर का तुम्हाला जेवण द्यायचं असेल तर तुम्ही भात करू नका. म्हणजे भात न करता मग बाकीचे तुम्ही पदार्थ एकादशीच्या दिवशी त्यांना खायला देऊ शकता. आणि ज्यांनी आत्तापर्यंत एकादशीचं व्रत चालू केलं नाही त्यांनी आवर्जून एकादशीचं व्रत हे सुरू करावं. जर तुम्ही श्री गजानन महाराजांची भक्त असाल तर तुम्ही आवर्जून एकादशीच्या व्रताला सुरुवात करा आणि एकादशीच्या दिवशी भात देखील खाऊ नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.